बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे असलेले हनुमान सागर या धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आलेले आहे. गेल्या 2 दिवसापासून होत असलेल्या जोरदार आणि दमदार पावसामुळे हनुमान धरणातील 4 दरवाजे उघडण्यात आलेले आहे. धरण हे जवळपास 87% भरलेले असून दिनांक 28 जुलैपासून या धरणाच्या 4 दरवाजाच्या माध्यमातून विसर्ग करण्यात येत आहे. हे चारही दरवाजे 1 फुटाच्या अंतराने उघडण्यात आलेले आहे. सध्या धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने धरण प्रशासनाने दानापूरसह वान नदी लगतच्या तेल्हारा तालुक्यातील 3 व बुलढाणा जिल्ह्यातील 14 गावांना सतर्कता इशारा देखील दिलेला आहे. अतिशय हिरवागार डोंगराळ भागात असलेल्या धरण पाहण्याकरता नागरिकांची देखील या गर्दी दिसून येते. भुसावळ शहरातील सामाजिक कार्यकर्ते योगेश भोळे व निलेश सपकाळे यांचे अपघातात निधन झाले होते. हे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते होते. यांच्या परिवाराला सांत्वनपर भेट राज्याचे जलसंपदा व वैद्यकीय राज्यमंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर वसंतराव झारखंडे, ऋषी शुक्ला, शिवसेनेचे युवा नेते सचिन चौधरी व इतर कार्यकर्ते व पदाधिकारी फार मोठ्या संख्येत उपस्थित. यावेळी स्वर्गीय योगेश भाऊ भोळे व स्वर्गीय निलेश सपकाळे यांच्या निवासस्थानी जाऊन यांच्या परिवाराला सांत्वनपर भेट दिली व शासनाच्या कडने आपणास जी मदत करता येईल ती मदत करण्याची तयारी देखील नामदार गिरीश महाजन यांनी दर्शवली. यावेळी डॉक्टर वसंतराव झारखंडे, नगरसेवक भीमराज कोळी, सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील व भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित दिसून आले होते. एक उमदा कार्यकर्ता, एक चांगला समाजसेवक समाजातून गेल्याने सर्वांनी यावेळी हळहळ अशी व्यक्त केली. योगेश भोळे यांच्या जाण्याने जी कमी निर्माण झालेली आहे ती कधीच न भरून निघणारी आहे. वरणगाव शहरापासून काही अंतरावर असलेले सुसरी गाव, या सुसरी गावातील दोघांचा शेततळ्यात बुडून करुण अंत झाला. ही घटना शनिवारी सायंकाळी 5 ते 6च्या सुमारास घडली. शेतकरी जैन यांच्या शेतात ही दुर्दैवी घटना घडली. अशोक तळले वय वर्ष 11 वर्ष व नितीन लक्ष्मण पाटील वय वर्ष 11 वर्ष अशी या दोघं मयत मुलांची नावं आहेत. सुसरी येथे काही लहान मुले शनिवारी दुपारी गावाजवळ एका शेततळ्यावर पोहण्यासाठी गेली होती. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही मुले बुडून मृत्यू झाली. ही घटना पाहता त्याच्यासोबत आलेल्या मुलांनी गावाकडे पळत जाऊन आरडाओरड केली. शिवाजी ठोसर, संदीप पाटील, विक्रम कोळी आदींनी शेततळ्यात उड्या घेत मुलांना बाहेर काढले. मात्र तत्पूर्वी या मुलांचा मृत्यू झालेला होता. यांना नंतर वरणगाव ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले. सदर घटनेमुळे संपूर्ण सुसरी गाव अतिशय या घटनेमुळे संपूर्ण सुसरी गावामध्ये सन्नाटात पसरलेला होता. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 जळगाव ते भुसावळ दरम्यान होत असलेल्या अपघात आणि अपघाताची वाढलेली संख्या, ही संख्या कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या वतीने पाळधी ते साकेगाव दरम्यान बस सुरू करण्याचा विचार सुरू आहे. जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यांनी सांगितले, महामार्ग पाळधीकडे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ तसेच दुसऱ्या बाजूला भुसावळ मार्गावर गोदावरी वैद्यकीय महाविद्यालय याकडे विद्यार्थ्यांची, नोकरदारांची मोठी संख्या आहे. येण्या जाण्यासाठी प्रवासी वाहतूक आधार घेतात. मात्र बऱ्याच वेळी वाहनधारक सतर्कता ठेवून अपघात होतो व अनेकांच्या जीवावर देखील बेतते. याशिवाय बहुतेक जण स्वतःच्या वाहनाने ये जा करत असतात व त्यामुळे रस्त्यावर देखील वाहतुकीचा ताफा वाढत चाललेला आहे. अपघात टाळण्यासाठी प्रयत्न म्हणून जिल्हाधिकारी जळगाव यांनी सांगितले की पाळधी ते साकेगाव दरम्यान शहर बस सेवा सुरू करण्याची विचार करत आहे. यावल तालुक्यातील आमोदा येथे गावातील दारूच्या दुकानात पाणी पिण्यासाठी गेलेला हिंगोना येथील तरुणाचा गल्ल्यावर बसलेल्या व्यक्तीने धक्का दिला व या कारणावरून 21 जुलैला झालेला बेदम मारहाणीत तरुण हा गंभीर जखमी झाला. याला उपचारार्थ जळगाव येथे हलविण्यात आले व जळगाव येथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू देखील झाला. या प्रसंगी आरोपीवर अॅट्रॉसिटी व खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरता आदिवासी तडवी भिल समाजाच्या वतीने फैजपूर पोलीस ठाण्यासमोर मृतदेह सह 3 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले व या ठिय्या आंदोलनामध्ये संपूर्ण फैजपूर शहरामध्ये विविध चर्चेला उत्थान आलेले होते. या ठिय्या आंदोलनाचा तेढा डीवायएसपी अशोक थोरात यांनी सोडविला. यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात जमाव पोलीस स्टेशनसमोर जमा झालेला होता. तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने जमावाला शांत करताना डीवायएसपी अशोक थोरात यांनी गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहेत व खुनासह अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येत असून नटवर जावरे, नंदलाल जावरे, मोहन सपकाळे, जीवन सपकाळे, भिकमचंद चौधरी सर्व राहणार आमोदा या 5 संशयितांना ताब्यात देखील घेण्यात असल्याचे सांगितले यावेळी थोरात यांनी. 2 दिवसापूर्वी ग्रीन पार्क भागामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. पडक्या विहिरीत पडलेल्या वेडसर तरुणीला वाचवीत असताना उतरलेले बांधकाम व्यावसायिक व प्रसिद्ध ठेकेदार व सामाजिक कार्यात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे अजिज ठेकेदार यांनी या वेडसर मुलीला पाहून इच्छाच मागे त्या विहिरीत उडी मारली. ही घटना खडकारोड भागातील ग्रीन पार्क परिसरातील रात्री 9 वाजता सुमारास घडली. उस्मानिया मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष शेख अजीज, राणा मुस्लिम कॉलनी, आपल्या जीवाची पर्वा न करता तरुणीला वाचवण्यासाठी त्यांनी या विहिरीत उडी मारली व खाटेवर तरुणीसह त्यांना बाहेर देखील काढण्यात आले. परंतु काळाने डाव साधत व तोच दोर तुटल्याने खाटेवर तरुणीसह त्यांना बाहेर काढण्यात आले व बाहेर काढत असताना तरुणी बाहेर निघाली. मात्र शेख अजीज कठ्यावडा येताच तोच दोरीचा दोर तुटल्याने ते परत जाऊन विहिरीत पडले. तातडीने त्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु प्रयत्नांना झालेला उशीर काळाने साधलेला डाव यामध्ये अजीज ठेकेदार हे शहीद झाले. समाजामध्ये अतिशय प्रखर विचाराचा व्यक्ती समाजातून गेल्याने समाजाची फार मोठी उणीव निर्माण झालेली आहे. ती उणीव न भरून निघण्याची देखील चर्चा संबंध खडकाळ परिसरामध्येही सुरूच होती. भरवस्तीत असलेल्या या विहिरीमुळे एक समाजातील उमदा कार्यकर्ता गमावला याची खंत प्रत्येक समाजाच्या नागरिकांच्या मनात आहे. अजिज ठेकेदार यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता एक तरुणाचा जीव वाचवला. आज ते शहीद झाल्याचा देखील चर्चा खडकाळ परिसरामध्ये होती. मुस्लिम कब्रस्तानमध्ये अतिशय शोकमय वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा, 6 मुली असा परिवार आहे. तदनंतर ग्रीन पार्क भागातील युवकाच्या वतीने ही विहीर बुजवण्यात आली.
मेरी लड़की कूद गई थी कुएं में.
क्या नाम क्या लड़की का आपका?
शाइन का, शाइन शाइन परवीन.
कब कूदी थी यहाँ पर?
वो 7:30, 7:45 बजे.
8:30, 8:30, 8:45.
हाँ, 8:30 से 7:45 बजे से गिर गिर गई कुएं में वो। तो बेचारा एक अल्लाह का बंदा, वो बचाते बचाते उसका अंदर को चल गया, वो शहीद होगा, वो शहीद होगा।
वरंगाव आयुध निर्माणीमध्ये राजपूत समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम हा आयुध निर्माणातील कम्युनिटी हॉल या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपमहाप्रबंधक RP Singh, Suchita Hande, Shaligram Patil, Ramchandra Patil, doctor Harshal Chanda व आदी मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. राजपूत समाजातील गुणवंत विद्यार्थी व विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद सिंग पाटील यांनी केले तर आभार जगदीश पाटील यांनी मानले. केलेल्या सत्कारामुळे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांमुळे निश्चितच अधिक प्रभाव पडेल व त्यांचा आत्मबल वाढेल असं देखील मनोगत आलेल्या मान्यवरांनी व्यक्त केले.
म्हणाला, का हो? तू काही वाघापेक्षा जास्त जोरात धावत नाही, म्हणजे वाघापेक्षा काही जास्त जोरात धावणार नाही, तर तू बूट का घालतोय? त्याने उत्तर काय दिलं बघा. तो जापनीज फोटोग्राफर असं म्हणाला, मला माहिती आहे की मी वाघापेक्षा जास्त वेगाने धावू शकत नाही, मी वाघापेक्षा जास्त वेगाने पळू शकत नाही हे मला माहिती आहे. मला फक्त तुझ्यापेक्षा जास्त वेगाने पळायचंय आणि तुझ्या पुढे पळायचंय. कारण वाघ कोणाला खाणार आहे? जो मागे राहील, जो पहिले हाती.
यावल शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर पडलेले मोठे मोठे खड्डे चिकन मातीने बुजवण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं. मात्र यावल शहरात झालेल्या पावसामुळे महामार्गावर झालेला चिखल मातीचा चिखला होत असलेल्या वाहनाची घसरगुंडी चालकांची चांगली भांबेरी उडाली. सोशल मीडियाचे पडताच विभागाने चूक सावरत खड्ड्यामध्ये डबर देखील टाकले. राजमार्गावर जागोजागी खड्डे पडल्याने सध्या दररोज पाऊस होतो आणि खड्ड्यामध्ये पाणी साचले जाते व परिणामी खड्ड्यातील अंदाज येत नसल्याने किरकोळ अपघात देखील होतातच. ही समस्या सोडवावी यासाठी राजकीय पक्षांनी सुज्ञ नागरिकांकडून सार्वजनिक बांधकामाकडे कैफियत मांडली. याची दखल घेत विभागाने शुक्रवारी दुपारी मातीने हे खड्डे बुजवले. मात्र पाऊस पडता खेपेत सदर मातीत चिखल झाला आणि चिखलातून जाणाऱ्या येणाऱ्या वाहतुकीला प्रचंड असा त्रास सहन करावा लागला. जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र मनुदेवी, सातपुड्याच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले मनुदेवीचे देवस्थान हे संपूर्ण जळगाव जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी पावसाळा सुरू असल्या कारणाने एरवी हळूवार वाहणारा धबधबा आता पावसाळ्यामध्ये अतिशय जोरात वाहत आहे. या धबधब्याला पाहण्यासाठी फार मोठ्या संख्येत पर्यटकांची देखील गर्दी मनुदेवी तीर्थक्षेत्रावर दिसून येत आहे. धबधब्याचा वेग, धबधब्याचा आवाज आणि तेथून वाहणारे धोधो पाणी हे सर्वांचं मन मोहून घेत आहे.